नमस्कार, मी वास्तुतज्ञ ज्योतिर्विद आनंद पिंपळकर. नेहमीच आनंदी वास्तू वेगवेगळे विषय घेऊन येत असतं. आजही आपण आपल्या पत्रिकेवरून मागचा जन्म कळतो का या विषयावरती बोलणार आहोत. अर्थात माणसाच्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटना या पूर्वजन्माशी संबंधित असतात आणि त्यानुसार तुमच्या जीवनात येणारे तुमचे मित्र, तुमचे शत्रू, पत्नी, प्रेयसी, आई वडील, गुरु हे सगळं पूर्वजन्माच्या कर्मानुसार तुमच्या वाट्याला येतं. अगदी तुमचे शत्रू देखील पूर्वजन्माच्या दोषामुळेच तुमच्या वाट्याला येतात. काही लोकांचं जीवन हे आनंदाने भरलेलं असतं, त्यांना सगळ्या लोकांचं सहकार्य होतं. तर काही लोकांचं जीवन हे अत्यंत त्रासाचं असतं आणि त्यांना लोक त्रास देतात, फसवतात, लुबाडतात. मग अशा वेळेस जी मंडळी आमच्याकडे येतात आणि वैतागून म्हणतात की असं का बरं होत असेल, त्यावेळेस चांगला ज्योतिषी हा पत्रिकेतली ती ग्रहस्थिती म्हणजे चालू ग्रहस्थिती पाहतोच, पण त्याचबरोबर तो पाहतो तो मागचा जन्म. पत्रिकेनुसार मागचा जन्म हा पहिल्यांदा काढला पाहिजे आणि त्यातून मग मागच्या जन्मातल्या त्या चुका कोणत्या आहेत आणि त्यामुळे या जन्मात येणाऱ्या घटना, दोष आणि त्रास हे समजायला फार मदत होते. मोठे आजार असतील, कोणाकडून होणारी प्रचंड मोठी मदत असेल, कोणाकडून होणारी प्रचंड मोठी बदनामी असेल, या सगळ्या गोष्टी कुठं ना कुठेतरी मागच्या जन्माशी कनेक्टेड असतात. आता हे सगळं समजून घेण्याआधी एक सगळ्यात महत्त्वाचं काम तुम्हाला करायचं आहे, ते तुम्हाला माहिती आहे काय करायचं आहे. ते म्हणजे आनंद पिंपळकर आनंदी वास्तू हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल तुम्हाला लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायचे. ज्योतिषशास्त्र हे केवळ भविष्य सांगणारं विज्ञान नाही, तर ते आत्म्याच्या प्रवासाचा नकाशा समजून घेण्याची एक आध्यात्मिक पद्धती आहे. कुंडलीतल्या काही विशेष जागा, काही ग्रहांची विशिष्ट स्थिती आणि काही नक्षत्रांचे संकेत हे सगळे एकत्र पाहिलं ना की मग मागच्या जन्माच्या छटा आपल्याला हळूहळू स्पष्ट होऊ लागतात. सर्वात महत्त्वाचा भाव असतो तो अष्टम भाव. अष्टम भाव तुम्हाला मागच्या जन्मात काय शिकला, काय चुका केल्या, काय अपूर्ण सोडलं, त्या अपूर्णतेची सावली आजही आपल्या आयुष्यामध्ये का पडते याबद्दलची माहिती करून देतो. पत्रिकेतला, कुंडलीतला दुसरा महत्त्वाचा भाव म्हणजे द्वादश भाव. हा भाव म्हणजे आत्म्याचा मागचा प्रवास, मागच्या जन्मातल्या तपस्या, भक्ती, आध्यात्मिकता, त्याग किंवा कधी कधी पळवाट, भीती हे सर्व या भावातून समजतं. याचबरोबर पत्रिकेमधला शनिग्रह, राहू आणि केतू हे दोन्ही ग्रह म्हणजे कर्माची खरं तर दोन टोकं आहेत. केतू काय सांगतो तर आपण कसे होतो, मागच्या जन्मात आपलं वर्तन काय होतं, आपलं व्यक्तिमत्व काय होतं आणि आपली वृत्ती काय होती हे सांगतो केतू.
तर राहू सांगतो की या जन्मात आपण काय शिकायला आलो आहे, कोणता धडा आपल्याला पूर्ण करायचा आहे, मागच्या जन्मातले कुठले दोष आपल्याला निवारण करण्यासाठी काय भोगायचं आहे, तर ते तो सांगतो. त्याचबरोबर जी नक्षत्र असतात त्यामध्ये सुद्धा मागच्या जन्माची प्रतिमा स्पष्ट दिसते. मघा नक्षत्र हे राजस परंपरा, आश्लेषा नक्षत्र गूढविद्या, ज्येष्ठा नक्षत्र हे अधिकार आणि अहंकार, तर पुनर्वसू नक्षत्र पुनर्जन्माचे चक्र सांगते. आणि अशी नक्षत्र बऱ्याच कथा उलगडत जातात. त्याचबरोबर शनी आणि गुरु हे जे दोन ग्रह आहेत ना, हे मागील जन्माचे खरे शिक्षक असतात. शनिदेव जिथे बसलेत तिथे मागील जन्मातली देणी उभे राहतात आणि गुरु महाराज जिथे आहेत तिथे आपण केलेल्या पुण्याचा प्रकाश आपल्याला दिसतो. ज्योतिषशास्त्र मागचा जन्म तसाच सांगत नाही, ते त्याचा संकेत देतं. आपल्या ग्रहांची भाषा, नक्षत्रांचे अर्थ आणि भावांची कहाणी ही या सगळ्यांमधून एक एक धागा जर जोडला तर आत्म्याचा मागचा प्रवास उलगडायला मदत होते. खरं सांगायचं तर आत्मा जन्म घेत नाही, मृत्यू पावत नाही, तो फक्त अनुभव बदलतो आणि ज्योतिषशास्त्र हा अनुभव समजून घेण्याचा मार्ग आहे. आपण कोण होतो, काय शिकलो आणि या जन्मामध्ये आपल्याला खरा धडा काय आहे, हीच कथा हळूहळू उलगडत जाते. एक चांगला ज्योतिषी हा सगळ्यात पहिल्यांदा ह्या सगळ्या गोष्टीतून तुमच्या पुनर्जन्माचा सर्वप्रथम विचार करून त्यावरती मार्ग काढतो आणि अर्थातच केलेली कर्मही भोगावी लागतात, त्याच्यातून सुटका वगैरे काय होत नसते. परंतु असे काही उपाय आहेत की ज्यामुळं पूर्वजन्मीचे कर्म भोगण्याचं सामर्थ्य निर्माण होऊ शकतं किंवा आपल्या जीवनामध्ये घडणाऱ्या घटना पचवण्याची ताकद आपल्याला निर्माण होते. पूर्वजन्म हा 100% असतो. माझ्या इतक्या वर्षाच्या अनुभवाने मी हा अनुभवला आहे की माणसाच्या जीवनात घडणाऱ्या घटना या कर्मावर अवलंबून असतात आणि कर्म हे जन्मोजन्मांतरित कर्म माणसाला सोडत नाही, ते माणसाच्या वाट्याला येतं आणि त्यानुसार तो घडतो किंवा बिघडतो. या विषयावरती आपल्याला जर छान काही ऐकायचं असेल तर मी अजून नक्की काही व्हिडिओ बनवेन. तुमचं काय मत आहे? पुनर्जन्मावर तुमचा विश्वास आहे का? कुंडलीद्वारे तुम्हाला कधी तुमचा पुनर्जन्म कळला आहे का? हे तुम्ही जरूर कमेंट करून सांगा. या बाबतीतली एक शेवटची कथा तुम्हाला सांगतो आणि थांबतो. ज्यावेळेस कृष्ण 13-14 वर्षाचा झाला आणि मग त्यांनी त्याच्या आईवडिलांना त्या कंसाच्या जेलमधून मुक्त केलं, त्यावेळेस वसुदेव देवकी त्या कृष्णाला म्हणाले की अरे, तू तर साक्षात परमेश्वराचा अवतार होता आणि असं असताना तू आम्हाला 14 वर्ष जेलमध्ये का बरं खितपत पडू दिलं? त्यावेळेस कृष्ण हसून म्हणतात, आईला म्हणतात देवकीला की आई, हा सगळा गेल्या जन्माचा प्रताप आहे. गेल्या जन्मी तू कैकई होती आणि मी राम होतो, त्यावेळेस तू मला 14 वर्ष वनवासाला पाठवलं होतं. त्यामुळे या जन्मात 14 वर्ष तुला अशा पद्धतीने भोगावी लागली. जिथे परमेश्वरालाच पुनर्जन्म मान्य आहे, गीतेमध्ये देखील पुनर्जन्माचा उल्लेख आहे, तर असा हा पुनर्जन्म काही धर्मांमध्ये मान्य नसेलही, परंतु हिंदू सनातन परंपरेमध्ये पुनर्जन्माचा प्रचंड उल्लेख वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये दिसतो. आपल्या पिंडावरती, आपल्या आत्म्यावरती त्या पूर्वजन्माच्या जीवनात घडणाऱ्या घटनांचे संस्कार हे असतात. यामागं विज्ञान काय बरं असू शकतं? कॉम्प्युटर आणि माणसाचा आत्मा यामध्ये काय बरं सत्यता किंवा काय साम्य असेल ते पाहूयात पुढच्या भागात. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला ओम साईराम.